मस्त अशी दिसता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी, जे नॉनव्हेज खाते त्यांच्यासाठी ही रेसिपी म्हणजे बटर चिकन रेसिपी. तर चला त्याच्यासाठी इकडे बघा चिकन घेतलेलं आहे आपण. तर चिकन शक्यतो आपल्याला म्हणजे ज्याच्यामध्ये हाड हड्डी नसती असंच घ्यायचं आहे, पण आता आमच्या इकडं सगळं तसं नाही देत, थोडंफार हड्डी येतेच, पण शक्यतो जास्त मांसाचं असलेलंच बरं पडतं, कारण की बटर चिकनला तसंच असतं. तर आता इकडं अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, नंतर आपण धने पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि आपण बेटकी मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची, नंतर धना पावडर टाकून घ्यायची, घरीच बनवलेली आहे, हळद टाकून घ्यायची. आता बेटकी मिरची पावडर तिखट नसते जास्त आणि कलर पण छान येतो. आणि अर्धा वाटी दही टाकून घ्यायचं. आता दही शक्यतो कमी आंबटच वापरा, जास्त आंबट असलं का मग जास्त आंबटपणा येईल, त्याच्यामुळं कमी आंबटच वापरा. नंतर कोथिंबीर टाकली आणि एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. आता याला मस्त असं छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर याला आपल्याला अर्धा तास मुरवत ठेवायचं आहे तसंच. तर बघू शकता मस्त असं छान मिक्स करून घेतलंय. नंतर आपण मीठ टाकून घेऊ. तर तसं मीठ आधी टाकलं किंवा नंतर टाकलं तरी असं काहीच नाही, पण माझ्याकडून जरा विसरलं म्हणायचं, त्याच्यामुळं मी शेवटीला टाकून घेतलं. पण आपल्याला अर्धा तास छान मुरवत ठेवायचं आहे, त्याच्यामुळं सगळं त्याच्यामध्ये चव मसाल्याची ह्याची सगळी त्याच्यामध्ये चव उतरली जाते. तर आता मस्त मिक्स करून घेतलं मीठ टाकल्यानंतर पण. आता आपण हे अर्धा तास असंच ठेवून देऊ. आता चिकन आपण मॅरिनेटसाठी असंच ठेवून दिलेलं आहे. आता इकडं ग्रेव्हीचं साहित्य बघू. तर ग्रेव्हीच्या साहित्यासाठी काजू घेतलेले आहेत दहा पंधरा काजू, किंवा काजू उपलब्ध नसेल तर काजू कणी घेतली तरी चालते. टोमॅटो दोन टोमॅटो दोन कांदे. नंतर इकडं तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंग घेतलेला आहे, एक मसाला विलायची, जिरे, दोन हिरव्या विलायची, जावित्री आणि एक चार पाच काळी मिरी घेतलेली आहेत. हे आपल्याला ग्रेव्हीसाठीचं साहित्य आहे. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तर तेल गरम झालं की आपल्याला जिरे आणि जे खडे मसाले घेतलेले आहेत थोडे थोडे ते टाकून घ्यायचे. तर आता याला छान खमंग असा वास म्हणजे खमंग असं वास सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान परतले खडे मसाले की नंतर याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता कांद्याला थोडंसं परतून घ्यायचं छान असं. कांदा परतल्यानंतर मग आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. तर कांदा थोडासा परतला की नंतर आपण टोमॅटो टाकून घेऊ. तर आणि आता कांद्याला आणि टोमॅटोला पण छान आणखी परतून घ्यायचं. टोमॅटो पूर्णपणे असं मऊ झालं पाहिजे.
आता पूर्ण आपण मऊ होण्यासाठी असंच ठेवून देऊ आणि थोडंसं याला झाकून ठेवायचं, कारण की झाकून ठेवलं का लवकर मऊ होतं टोमॅटो, लगेच त्याला पाणी सुटतं. आता लगेच पुन्हा याच्यामध्ये आपण काजू टाकून घेऊ. तर आता काजू उपलब्ध नसले तर तुम्हाला सांगितलं मी, जर काजू कणी असली तरी पण चालते. तर बघा आपलं टोमॅटो एकदम असं मऊ झालेला आहे, बघत तुम्हाला दाखवते मी मस्त. तर आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे याची ग्रेव्ही. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं थंड झाल्यानंतर आणि काही कोथिंबीरच्या काड्या टाकून अशी पेस्ट बनवून घ्यायची. बरेच वेळ फिरवायचं म्हणजे असं एकदम मऊसूद अशी पेस्ट तयार झाली पाहिजे त्याची. नंतर आता चिकन बघा अर्धा तासानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडे कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये वापरलं आहे मी. आणि हे चिकनचे पीस मस्त असे याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे चिकन शिजवून घ्यायचं आहे असं म्हणलं तरी चालेल, किंवा मस्त रोस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा आता चिकन टाकल्यानंतर ना पाणी सुटतं, कारण की दह्याने मिठाने याला पाणी सुटतं. तर नंतर पण सगळं पूर्ण शोषलं जातं दहीचं याचं, आपल्याला तेल नंतर बाहेर पडतं मस्त असं चांगलं. आता याच्यातच आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे, चांगलं रोस्ट होऊन द्यायचं. आता झाकून ठेवतो आपण याला. बघा मस्त बघ बघू शकता तुम्ही पाणी सुटलं, मी तुम्हाला म्हणलं होतं ना पाणी सुटतं. तर आता आणखी याला आपण चिकन काय आपलं एवढं शिजलेलं नाही आहे, असंच आणखी झाकून ठेवून देऊ तर आणि नंतर तुम्हाला दाखवते मी. पूर्णपणे दह्याचं आटलं गेलेलं आहे, म्हणजे चिकनमध्ये पूर्ण शोषलं जातं ते आणि नुसतं तेल बाहेर सोडतं. बघू शकता कसं तेल बाहेर सोडलेलं आहे पूर्णपणे चिकनने. आणि आपलं चिकन पण चांगलं रोस्ट झालेलं आहे, शिजलेलं आहे. आणि आता इकडं दुसरी कढई घेतली, त्याच्यामध्ये भरपूर असं बटर टाकलेलं आहे. आता आपल्याला बटर चिकनला फोडणी द्यायची असं म्हणलं तरी चालेल, कारण की नंतर आपण बघा बटर पूर्णपणे वितळलं की नंतर याच्यामध्ये आपण चिकन मसाला टाकला आहे. नंतर एक चमचा बेटकी मिरची पावडर आणि एक चमचा तिखटवाली लाल मिरची टाव पावडर. आता चिकन मसाला बरेचसे जण टाकत नसतील, पण चिकन मसाला टाकला का खरंच खूप छान चव येते, नक्कीच तुम्ही वापरा. किंवा त्याच्याऐवजी तुम्ही मॅगी मसाला वापरला तरी पण खूप मस्त होतं बरं का हे बटर चिकन. तर आता आपण ही बनवून घेतलेली ग्रेव्ही याच्यामध्ये टाकलेली आहे आणि भांडमध्ये थोडंसं पाणी टाकून तेच भांडं विसळून तेच पाणी टाकलेलं आहे. आता बटर चिकन घट्टच असतं, त्याच्यामुळे जास्त पाणी वतायचं नाही. बघू शकता मस्त असं वरती बटर आलेलं आहे किंवा तेल आलेलं आहे असं म्हणलं तरी आपल्या भाषेत चालतं. तर मस्त ग्रेव्ही मी तेल सोडलं की मस्तपैकी बटर सोडलं की मस्त याच्यामध्ये आपण पीस टाकून घेऊ. तर बघू शकता कसं सगळं वरती बटर आलं आहे. आता पहिलं आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्या चवीनुसार थोडंसं मीठ लागत असेल तर टाकायचं, नसेल लागत तर नाही टाकायचं. नंतर वरून कोथिंबीर टाकली.
मस्त असं बघू शकता तुम्ही कसं दिसतं, एकदम जबरदस्त. अहो खायला तरी एवढं जबरदस्त होतं आहे. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता मी तर खात नाही, पण आमच्या म्हणजे मालकाने खाऊ खाल्लं आहे, त्याच्यामुळं एक नंबरच झालं असं म्हणले ते, म्हणून मी तुम्हाला सांगते. पण मला माहिती, कारण की एवढं जबरदस्त दिसतं पण आणि खायला पण एकदम भारी लागतं. आता आपल्याकडं काय क्रीम, आता क्रीम म्हणलं का फ्रेश क्रीम आपली घरचीच साई घ्यायची दुधावरची, छान फेटून मस्त घालून घ्यायची भाजीमध्ये, झाली आपली घरीच क्रीम तयार. तर मस्त बघू शकता कसं एकदम चमचमीत आणि झणझणीत म्हणलं तरी चालेल. जास्त तिखट नाही बनवलं, पण चमचमीत तर झालेलं आहे बघा, एकच नंबर लागतं. तुम्ही या पद्धतीने ट्राय करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. मस्त आता एका छोट्याशा मोठ्याशा छोट्याशा बाउलमध्ये आपण काढून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, लाजवाब, तोडच नाही ह्याला. धन्यवाद.